खूप जण मला बोलतात की तुझ्या माहेरी जा, माहेरी जा. मला माहेरच नाही आहे. माहेर असतं तर मी नक्की गेले असते, पण माहेरच नाही आहे मला, मी कुठून जाऊ? मी गेले असते नक्की मुलाला घेऊन. कोणच नाही आहे माझं, कोणच नाही आहे मला, मी कसं जाऊ सांगा बरं तुम्ही. आई नाही ना, वडील नाही ना, भाऊ नाही ना, बहिणी नाही, कुठे जाऊ मी? मला पण मजा नाही आहे तिथे राहायची. मला पण असं वाटतं की माझं कोणीतरी असावं. मी त्यां नाही बोलू शकत मी आता. मला खरंच कोणी नाही आहे, नाही तर मी खरंच गेली असते. आणि तर ते पण माझा नवरा वारला ना, तर त्यांचा फोटो ठेवलाय, ते सारखे सारखे मला ना स्वप्नामध्ये येतात. ते ते हॉस्पिटलला ते मी बघितलं ना त्यांचं, ते ते सारखं सारखं मला ना तेच तेच सारखं स्वप्नामध्ये येतात ते, मी नाही विसरू शकत. सारखं सारखं माझ्या डोक्यामध्ये तेच विचार होतात, सारखे स्वप्नामध्ये येतात ते मला, स्वप्नात येतात, आठवतंय ते, डचकून उठते मी, जागते मी. मला भीती वाटते रात्रीची, तरी मी एकटी राहते रात्रीची, ते एकटी झोपते खंबीरपणे. मला माझं माहिती आहे. कोणाला बोलू, कोणाला सांगू ना, सपोर्ट नाही कोणाचा ना, फॅमिली नाही, कोणीच म्हणजे कोणीच नाही. मी फक्त माझा मुलगा आणि मीच बस. आणि माझी फक्त तुमची, मी जे व्हिडिओ बनवते तीच माझी फक्त यूट्यूब यूट्यूब फॅमिली आहे. असं वाटतं ना सगळं संपलंय, काय करू काही समजत पण नाही, कुठे जाऊ कळत पण नाहीये. एक नवऱ्याने माझ्यावरती एक जबाबदारी सोडून गेला, मुलाला सांभाळायचंय, त्याला तर आता मला सांभाळावंच लागणार आहे. त्याला कसं वाटेल, त्याला त्या मला जिथून कुठून असेल बघत असेल त्यांना मी फक्त एवढंच बोलते, आपल्या पोराला पोराचं आशीर्वाद द्या तुम्ही बस. माझं तर आहेच आहे बस. तुमचं स्वप्न आहे ना, मी ते पूर्ण करेल. खूप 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 त्याला मोठं करेल, खूप खूप त्याच्या स्वतःच्या भारती त्याला उभे करेल, खूप शिकवेल त्याला. पण हे ना सारखे सारखे स्वप्नामध्ये येतात ते मला.
असं भास होतो की जवळपास आहे माझ्या कोणीतरी, का माहिती. असं रात्रीचे दोन अडीच रात्रभर नाही मला झोप येत, काय माहिती. असं वाटतं की ते माझं ना असं ना भास होतो, असं वाटतं की माझ्या घरामध्ये आहे, ते जवळपास आहे, असं मला ना एकदम भास होतो. मला कॉमेंट्स केली होती की तू तुझ्या माहेरी जा. कुठे जाऊ? नाही आहे मला माहेर. प्लीज मला ना सपोर्ट करा. काही कळतच नाहीये. मी स्वतः जॉबला पण नाही, ह्याला कुठे सोडू, कोणाकडे ठेवू, काही म्हणजे काही समजत नाही. नवरा असताना नवरा तो नवरा असतो, बाप तो बाप असतो, सक्का सक्का बाप असतो. सावतर मला नाही माहिती. बाय.